आदरणीय पंढरीनाथ उर्फ अण्णासाहेब पठारे यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं अजित शेळके मित्रमंडळ, बापूराव शेळके, त्याचबरोबर शेळके परिवार आणि त्यांचे सर्व मित्रमंडळी यांच्या वतीनं अतिशय नावाजलेले गाजलेले मोठे दिग्गज पैलवान आपल्या कोरेगावमध्ये, कर्जत तालुक्यामध्ये आज खऱ्या अर्थानं नेत्रदीपक लढाई आपल्याला पाहायला मिळाल्या. Sinkadar Shaikhचं मैदानावरती आगमन झालेलं आहे आणि harshad सदगीरचं देखील थोड्याच वेळात आता मैदानावरती आगमन होत आहे. खरं तर अजित शेळके हा अतिशय आपल्या तालुक्यातला नावाजलेला पैलवान.
ए व्हिडिओ काढ रे, व्हिडिओ. ए व्हिडिओ काढ रे,
नुकत्याच झालेल्या हैदराबाद येथे हिंद केसरीच्या स्पर्धेमध्ये अभिजित कटकेने देखील महाराष्ट्राचं नाव हिंदुस्थानमध्ये केलं आणि हिंद केसरी पदक आपल्या महाराष्ट्रासाठी मिळवून दिलं.
व्हिडिओ काढ ना, व्हिडिओ. इधर से इधर से निकाल.
त्यांनी देखील या मैदानाला भेट दिलेली आहे. म्हणून अशा एका चांगल्या कुस्त्यांचं, निकाली कुस्त्यांचं मैदान आज कोरेश्वराच्या दारात आपण सर्वजण त्याचं पाहतोय. खरं तर महाराष्ट्राला ही मोठी देणगी आणि संस्कार आणि संस्कृती लाभलेली आहे, लाल मातीची आहे. आताच अण्णांनी सांगितलं की लाल मातीमध्ये एकदा जवळ आलेली माणसं एकमेकाला कधी विसरत नाही. अडचणीचा काळ असो की दुःखाचा काळ असो की चांगला काळ असो, त्यामुळं गेल्या अनेक वर्षाची माझी आणि अण्णाची जवळीक आहे आणि म्हणून खऱ्या अर्थानं हा वाढदिवसाचा कार्यक्रम त्यांच्या वाढदिवसाला, माझा वाढदिवस बऱ्याच दिवस झाला होऊन गेलेला आहे, त्याचंही निमित्त आहे.
एक मिनिट भाई, जागा नाही पुढं. जागा नाही म्हणल्यावर पुढं कुठं जातात कुठं पण
आणि म्हणून एकूणच आपल्याला या मैदानामध्ये नावाजलेले
जाऊ, हे जाऊन दे त्यांना पुढं,
harshad सदगीर आणि Sinkadar Shaikh यांची लढत पाहिजे आहे.
जाऊ पुढं.
पण तुमच्यात आणि त्यांच्यात फार वेळ राहणं हे योग्य होणार नाही, परंतु अतिशय प्रेक्षकांनी मोठ्या प्रमाणामध्ये दाद दिली आणि कुस्तीविषयी आपलं प्रेम हे दाखवून दिलेलं आहे.
लात लागन वस्तादला, वस्तादला लात. एकच
म्हणून अण्णांच्या देखील वाढदिवसाला मी माझ्या वतीनं आणि कर्जत तालुक्याच्या वतीनं मनपूर्वक अशा हार्दिक शुभेच्छा देतो.
त्याचबरोबर त्यांना चांगलं निरोगी आयुष्य लाभावं अशीच मल्लाची त्यांची ज्यांना अडचण आहे त्यांना मदत करण्याची त्यांना आणखी प्रेरणा मिळावी आणि शंकर शंभू क्रीडा संकुलाच्या माध्यमातून देखील आपल्याला सर्वांना इथे आमंत्रण दिलं. आपण सर्वच जण ह्या कुस्तीसाठी प्रतीक्षेत आहात. त्यामुळे पुन्हा एकदा आपल्या सर्वांना अजून जानेवारी संपला नाही, त्यामुळे दोन हजार तेवीसच्या सर्वांना मनपूर्वक अशा हार्दिक शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब.
harshad Sadgir आगे, harshad Sadgir आगे लवकर.
त्या यानंतर प्रकाश काका, पैलवान Sinkadar यांना बोलवा इकडे. दोन्ही पैलवानांना इथं जवळ बोलवा. चलवास सिकंदरजी Shaikh, पैलवान Sinkadar Shaikh इकडे यायचंय तुम्ही.
आणि मान्यवरांच्या हस्ते सलामी दिली जाते.
हे पहा, शांतता बाळगायची. या ठिकाणी शेवटची मानाची कुस्ती या ठिकाणी साहेबांच्या आणि अण्णाच्या हस्ते या ठिकाणी लावले जात आहे.
ऑल इंडिया चॅम्पियन प्रवीणदादा घुले पाटील आणि कुस्ती सम्राट असलम गाजी यांची पंच म्हणून नेमणूक झालेली एक नंबरच्या कुस्तीला.
आरती गर्दी कमी झाल्यानंतर कुस्ती चालू होणार.
शेवटच्या कुस्तीसाठी पैलवान प्रवीण दादा घुले पाटील, पैलवान अस्लम काझी.
शिट्ट्या वाजवू नका, शिट्ट्या तेवढ्या वाजवू नका. शिट्ट्या वाजवायचा खेळ हा नव्हे. हो,
एक मिनिट, आरती गर्दी कमी होऊ द्या.
सर्वांनी मागे चला, मागे चला.
वस्ताद मंडळी, कुस्ती मोठी, कुस्ती अंगावरील पाठीमागे सारखा
कुस्ती अंगावर पळी येऊ शकते.
वरचे
अहो त्यांना खेळता आलं पाहिजे की. चला बाहेर सर्वांनी, चला बाहेर.
हो, भारतातली नंबर एक ची कुस्ती ही. विनंती
अहो महाराष्ट्रातील नव्हे, देशातील अव्वल दर्जाची कुस्ती आहे. या महाराष्ट्राच्या ठाण्या वाघानं अवघ्या हिंदुस्थानामध्ये धुमाकूळ घातला असा Sinkadar Shaikh लाखो कुस्ती शौकीनांच्या हृदयावरती बसलेला.
चालू होते कुस्ती. एक मिनिट, एक मिनिट, कालवा करू नका.
ए, शांतता राखा, शिट्ट्या मारू नका,
हे फोटोग्राफर फोटोग्राफर
शिट्ट्या तेवढ्या मारू नका हो.
शिट्ट्या मारू नका, टाळ्या वाजवा.
टाळ्या वाजवा दोघांसाठी, दोघांचं कौतुक करूया. हर्षवर्धन सदगीर हात वरती करा. Sinkadar Shaikh महान भारत केसरी, महाराष्ट्र केसरी विरुद्ध महान भारत केसरी कुस्ती चालू झाली कोरेगावच्या मैदानात. निमित्त माजी मंत्री आमदार राम शिंदे साहेब, प्राध्यापक राम शिंदे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्तानं व कुस्ती महर्षी पंढरीनाथ उर्फ अण्णासाहेब पठारे यांच्या वाढदिवसानिमित्तानं पैलवान अजितदादा शेळके आणि पैलवान किरण भाऊ नलवडे आणि त्यांच्या मित्र परिवारांनी एवढं मोठं मैदान आज कोरेगाव ठिकाणी पहिल्यांदाच घेतलेला.
खाली बसा, खाली बसा
खचाखच भरलेलं मैदान कोरेगावचं.
पैलवान, खाली बसा.
हजारो हजारो उपस्थित झालेले आहेत कुस्ती पाहण्यासाठी. आणि पंच म्हणून ऑल इंडिया चॅम्पियन प्रवीण दादा घुले पाटील आणि कुस्ती सम्राट एक्कावन्न गदेचा मालक अस्सल पैलवान अस्लम काजी आज पंच म्हणून लाभलेला आहे एक नंबरच्या कुस्तीला. बसून घ्या, एक बसून घ्या, सगळ्यांनी बसून कुस्ती बघा, आनंद लुटा, प्रेरणा घ्या.
इथं संकल्प करा.
अहो शिट्ट्या तेवढ्या मारू नका.
आणि नीलकंठ शेळके साहेब, पहिला राजीदादा शेळके यांचे बंधू आभार मानतील नीलकंठ भाऊ.
आज या कुस्ती मैदानासाठी माजी मंत्री प्राध्यापक राम शिंदे साहेब व कुस्ती महर्षी पंढरीनाथ अण्णा पठारे यांच्या वाढदिवसानिमित्त कोरेगाव मुक्कामी जे भव्य असे मैदान आयोजित केले, यासाठी ज्या सर्व पैलवानांनी, मित्रमंडळींनी जे आपले योगदान दिले त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो. तसेच एवढ्या मोठ्या संख्येने जो प्रेक्षक वर्ग आणि कुस्ती शौकीन उपस्थित राहिले त्यांचे देखील मी आभार मानतो. तालुक्यातील व तालुका बाहेरील जे सर्व कुस्ती शौकीन वस्ताद मंडळी व पैलवान मंडळी या कुस्ती मैदानासाठी आवर्जून उपस्थित राहिले त्यांचा मी आमच्या शेळके परिवाराच्या वतीने तसेच कोरेगाव ग्रामस्थांच्या वतीने मी आभार मानतो आणि शेवटच्या कुस्तीचा आनंद घ्यावा अशी विनंती करतो.
आणि कुस्ती चालू, अंदाज घेण्याचं काम चालू. ही कुस्ती अनेक वेळा झालेली आहे आणि कुस्ती आज सोडवली जाणार नाही, सुटणार नाही. शांतता आणि स्तब्धता, खचाखच भरलेलं मैदान कोरेगावचं. काल शिट्ट्या मारू नका, हा कुस्तीचा आखाडा.
अहो शिट्ट्या मारायच्या नसत्या ती भगवंताचं नामस्मरण झालं पाहिजे. एकदा बजरंग बलीचा जय जयकार झाला पाहिजे. सर्वांनी हात वरती करा. बोला बजरंग बली की, बोला बजरंग बली की,
छत्रपती शिवाजी महाराज की, गणपती बाप्पा. आज पंचवीस जानेवारी दोन हजार तेवीस कोरेगावला इतिहास घडवला पैलवान अजित शेळकेना, पैलवान किरण नलवडेनं त्यांच्या सहकार्याने. काल अजित म्हणत होता, किरण म्हणत होता, काय वातावरण बदललंय, काल पाऊस आला, उद्या फक्त साथ दिली पाहिजे. हो, पण जरा माग सरका, दोघांच्या वजनाचा अंदाज घ्यावर का, माग सरका, कडेला बसलेले, आपला मोबाईल सुद्धा राहणार नाही कुस्ती अंगावर. खरोखर हजारो हजारोंची गर्दी लोटलेली आज कोरेगावच्या मैदानात. हे कसावा ही किमिया आखाड्यावरती मानाच्या फेट्या सुंदर शोभणारा पैलवान अजित दादा शेळके, पैलवान किरण भाऊ नलवडे आणि त्यांच्या मित्र परिवाराची एक महिन्यापूर्वी कुस्ती जोडली होती, बरोबर का अजित? एक महिन्यांपूर्वी कुस्ती जोडली होती, त्यामुळे सिकंदरची तारीख मिळाली.
आणि हर्षवर्धन सदगीर आणि Sinkadar Shaikh अनेक बार कुस्ती झालेली, अनेक वेळा झालेली. आताच पंढरीनाथ उर्फ अण्णासाहेबांनी सांगितलं, अण्णासाहेबांच्याच वाढदिवसाला पंचवीस डिसेंबरला चंदननगर खराडीला हीच कुस्ती घेतली होती. जवळजवळ एक तास कुस्ती झाली होती, एक तास पाच ते दहा मिनिटं. आणि मग अण्णासाहेबच पुढे आले आणि कुस्ती बरोबरी सोडवली. कुस्तीची कलात्मकता बघायची असते, कुस्तीचा अंत बघायचा नसतो असं अण्णासाहेबांनी सांगितलं आणि कुस्ती खराडी चंदननगरला सोडवली. पण आज सोडवली जाणार नाही.
सर, निकाली होईल आज.
आज कुस्तीचा निकालच लागणार. कालच Sinkadar शेखनं पराक्रम केला भीमा कारखान्यावरती पंढरपूर जवळ दोघांचे हात चालतायत. Sinkadar Shaikh सर्वांना माहिती, सोलापूर जिल्ह्यातला पैलवान आहे मोहोळगावचा, आणि हर्षवर्धन सदगीर नगर जिल्ह्यातला पैलवान आहे.
भूपेंद्र अजनावड, भूपेंद्रला एक चाक वरती चितपाट मारलं काम Sinkadar शेखनं. असा महाराष्ट्राचा ठाण्या वाघ Sinkadar Shaikh. आणि आमच्या उत्तम कॉमेडी बद्दल एकेकाळचे तुफानी मल्ल हरिभाऊ मुरकुटे यांनी आम्हाला गुडलक मालकचे
गुडलक हॉटेल गुडलकचे ते चांगले सर्व.
गुडलकचे मालक वा
गुडलक हे हॉटेल आहे, कधी गेला तर आवर्जून त्यांच्या हॉटेलला भेट द्या. हो, दोनशे रुपयाला स्पेशल थाळी आहे. सारखं व्हॉट्सअप फेसबुकला आम्ही बघतोय.
आणि दोनशे दोनशे रुपये बक्षीस दिलेला आहे आणि आमच्या पाठीवरती कौतुकाची थाप टाकलेली आहे.
आता आम्ही वाट बघतोय हरिभाऊ आम्हाला कधी बोलवतात. कुस्ती करा, एक जबरदस्त कुस्ती मैदान, हजारो प्रेक्षकांच्या साक्षीनं चालू असलेलं मैदान कर्जत कोरेगावचं. आज रेकॉर्ड ब्रेक झालं गाड्या. अजितदादा किरण रेकॉर्ड ब्रेक झालं. खचाखच भरलेलं मैदान कर्जत कोरेगावचं.
जनतेचा महासागर झालेला आहे, खाचाखाच भरलेला आहे मैदान.
आज काल कुस्ती सिकंदरची होती, आज आहे कोरेगावला, उद्या श्रीगोंद्याला कुस्ती. नोंद घ्या सगळ्यांनी, रोज कुस्ती आहेत रोज.
लाल माती कुस्ती युट्यूब चॅनलला हे मैदान लाईव्ह दाखवलं जात आहे. आपली कुस्ती युट्यूब चॅनलला हे मैदान लाईव्ह दाखवलं जात आहे. कुस्ती हे जीवन. सर्वे सर्वा रामदास देसाई सर आणि सोमाबाई चव्हाण हे मैदान लाईव्ह दाखवतात. कुस्ती मध्ये करा, माग सरकू नका आणि कडेला बसलेली मंडळी जपून आपला मोबाईल सांभाळा.
आणि अफ्ताब सय्यद उपस्थित होत आहेत. हे मैदान आपलं सहर्ष स्वागत करताय.
आवाज घेण्याचं काम चालू आहे.
पाठीमागे महाराष्ट्राच्या कुस्तीला कुठेतरी मरगळ लागली होती, पण ही लागलेली मरगळ आणि ही पोकळी भरून काढली Sinkadar शेखनं. अहो या Sinkadar Shaikh कड पाहिलं की मला हरिश्चंद्र बिराजदार बाबा दिसते ती, मला पैलवान रुस्तुम हिंद मारुती माने दिसते ती. असा महाराष्ट्राचा ढाण्यावाघ ज्यानं संपूर्ण हिंदुस्थानामध्ये धुमाकूळ घातला, एक नंबरचा पैलवान. जसा पट्टी जसा पट्टीला चितपाट मारला Sinkadar शेखनं, प्रीतपाल बगोडासारख्या पैलवानाला चितपाट मारला.
अहो अजय गुज्जरला मारलं, मोनूला मारलं, एक ठेवला नाही या सिकंदरनं. हरियाणा पंजाबमध्ये जाऊन या महाराष्ट्राचं नाव करून ठेवलं. असा Sinkadar Shaikh महाराष्ट्राचा नव्हे तर मी तर म्हणतो भारतातला नंबर एकचा पैलवान आहे तो. तर हर्षवर्धन सदगीर एक विनयशील नम्र पैलवान आहे. पुणे म्हाळुंगे बालेवाडीला महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा झाल्या दोन हजार वीस ला, तिथं याच हर्षवर्धन सदगीरनं नगर जिल्ह्याला मानाची गदा मिळवून दिली. लक्षात घ्या, तो खेळला, तो त्यांनी भाग घेतला नाशिक जिल्ह्यातून. बलकवडे वसाहतचंही मार्गदर्शन त्याला घडवण्या आणि अर्जुन पुरस्काराचे मानकरी काका पवार असतील, शिवछत्रपती पुरस्काराचे मानकरी गोविंदात्या पवार असतील, छत्रपती पुरस्काराचे मानकरी शरद पवार पैलवान असतील, रणधीर सिंग पोंगल वस्ताद असतील, यांचं त्याला मार्गदर्शन लाभलेला, यांनी घडवलेलं आहे त्याला. पण सुरुवातीला नाशिकला होता बलकवडे वस्तादकडं आणि नंतर ना अर्जुनवीर पुरस्काराचे मानकरी काका पवारकडे आला सरावाला, आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुल मध्ये आला सरावाला. असा हर्षवर्धन सदगीर दोन्ही पैलवानांनी महाराष्ट्र कुस्ती स्पर्धेमध्ये चमकदार कामगिरी केलेली. आज गाठ पडलेले कर्जत कोरेगावच्या मैदानात दोन्ही पैलवान सावध लढतात. दोन तज्ञ पंच लाभलेले ऑल इंडिया चॅम्पियन प्रवीण दादा घुले पाटील. फोटोग्राफर आता सावध झाला बघा. काय नाही काय होत नाही.
आणि कुस्ती सम्राट असलम काजी मैदान बसता.
ए खाली उतर, कोण आहे ते?
राजश्री शाहू बँक पुणे इथून लाईव्ह कुस्त्या पाहताय नंदकुमार शेळके साहेब. अरे बापरे, निवेदकांसाठी एक हजाराचं बक्षीस त्यांनी लाईव्ह पाहताना पाठवलं. कुठं जग चाललंय असलं मस्त. पुण्यातून पाहतात आणि ऑनलाईन पेमेंट केलेलं आहे. नंदकुमार शेळके साहेब शेवट बँकेत आहे सर्व्हिसला. आले आले आले, बोला. कालवा करू नका, तोंड बंद ठेवा, शिट्ट्या मारू नका. तो फड हा नाही, हक्षीचा फड हा, कुस्तीचा फड, तमाशाचा फड, ऊसाचा फड. या फडामध्ये माणूस रंगून जातो. आज कुस्तीच्या फडामध्ये सर्वजण कुस्ती शौकीन रंगून गेलेले आहेत, रमून गेलेले आहेत. जवळजवळ चार तास झालं आपण सर्वजण एका जागी ठिय्या मांडून बसलेला. अनेक जुने जाणते महान मधलं दुपारी दोन वाजल्यापासून या मंदिराच्या आवारात एका जागी ठिय्या मांडून बसलेले. आज सिकंदरची कुस्ती पाहायला मिळणार हर्षवर्धन सदगीर बरोबर. आज कोण पराक्रम करणार कर्जत कोरेगावच्या मैदानात? आज कोण बाजी मारणार कोरेगावच्या मैदानात? पैलवान अजितदादा शेळके आणि पैलवान किरण भाऊ नलवडे यांनी आणि त्यांच्या मित्र परिवाराने घेतलेल्या मैदानात चमकदार कुस्ती कोण करणार हे पाहण्यासाठी हजारो हजारो आलेली. महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा झाल्या आणि मैदानात चालू झाली. यात्रा, जत्रा, उत्सव, वाढदिवस, कुणाच्या स्मरणा मैदानात रोज चालू आहे.
आणि सचिन कोकरे शिवनेरी तालमीचे एकेकाळचे सुप्रसिद्ध पैलवान मैदानासाठी उपस्थित आहे. हे मैदान आपलं सहर्ष स्वागत करताय.
मध्ये कुस्ती करा, कुस्ती करा पैलवान. बराच वेळ झाला कुस्ती झाला, माग सरकू नका. हो, आज संयोजन कमिटी म्हणते किती वेळ चालू द्या, पण कुस्ती सोडवायची नाही आज.
एक महिन्यापासून विषय चालला होता या कुस्ती मैदानाचा. मैदान होणार, मैदान होणार. एक महिना सर्व अजितदादा शेळके आणि त्यांचा मित्र परिवार सर्व युवा मंडळीला सोबत घेतला.
पैलवान
गावातल्या सर्व जुन्या जाणत्या मल्लांना संगतीला घेऊन या कुस्त्या जोडण्याचं काम केलं आणि त्यांनी ठरवलं आज पैसा कुठे खर्च करायचा. पैसा खर्च करायचा पण पुरुषार्थच्या पुरुषार्थ गाजवणाऱ्या खेळावरती पैसा खर्च करायचा. मर्दाची मर्दुमकी जोपासणाऱ्या खेळावरती पैसा खर्च करायचा. एक महिन्यापासून या मैदानाचा आवाज होता संपूर्ण महाराष्ट्रभर. अशा एकापेक्षा एक कुस्त्या जोडलेल्या अजित दादा शेळके आणि त्यांचा मित्र परिवार.
बंडाभाऊने मैदान घेतलं राशीनला. सर्वांचे लाडके आमदार राम शिंदे साहेब यांचे कट्टर समर्थक पैलवान बंडाभाऊ मोडळे, पैलवान विलास नाना काळे हे प्रत्येक वर्षी मैदान घेत आहे. आता विलास नानांनी जाहीर केलेलं आहे चोवीस फेब्रुवारीला कुस्तीचं मैदान राशीन परीटवाडी रोड, तेवीस किंवा चोवीस. दोन जानेवारीला बंडाभाऊ मोडळे, पैलवान शिवाजी चोरमले यांनी मैदान घेतलं. तिथंच पैलवान अजित
हो,
अजित शेळके पैलवान आणि पैलवान किरण नलवडे त्यांच्या मित्र परिवाराने जाहीर केलं. कर्जत कोरेगावला Sinkadar Shaikh आणि हर्षवर्धन सदगीर अशीच कुस्ती होणार, घेतली जाणार. आणि खरोखर
हा कार्यक्रम नुसता पाहण्यासाठी राबवलेला नव्हे, इथून गेल्या प्रत्येकानं आपल्या घरामध्ये सुद्धा हा कार्यक्रम राबवायचा आहे. मी एवढं कमावलं आणि मी तेवढं कमावलं, मी एवढं एकर घेतलं तेवढं एकर घेतलं, आणि शेजारी रोज बांध करतोय. काय करायचंय त्या एकराला? असल्या घरामध्ये एखादा ठिकाण सांभाळा, शेजारी बांध करत नसतोय.
अहो एक असा पैलवान घराला असला तर वाकड्या नजरेनं कुणाची ताप आहे का बघायची.
माझ्या खिशात
एक पैलवान पाहिजे फक्त घरात, हर्षवर्धन सदगीर सारखा, Sinkadar Shaikh सारखा, कुस्ती सम्राट असलम काजी सारखा एक पाहिजे. तो बाण टवकारायची नाही, विचारायची सुद्धा टाप राहायची नाही.
जबरदस्त कुस्ती चालू आणि
पैलवान
पंचाचा निर्णय अंतिम गाडा. पंचाचा निर्णय पंच आज्ञा म्हणतात आहे या स्थितीत.
चला सोडून लावा, सोडून लावा,
सोडून का लावायची असते का?
सोडून लावा, सोडून लावा, सोडून
पैलवान.
सोडून लावा डाव. चला तरी बघितलं.
सोडून लावा, सोडून.
ओ दादा
सोडून लावा,
सोडून लावा. चला
उत्तर महाराष्ट्र केसरी, भैरवनाथ केसरी, अनेक पुरस्काराचा मानकरी राजमुद्रा केसरी गणेश भाऊ शेळके यांनी दोन्ही निवेदकांना बक्षीस दिलेला.
सोडून लावा. दोन्ही आपलेच पहिले म्हणा. चला
गणेश भाऊ शेळके, आम्ही दोघे आपला मनापासून आभारी.
तुझ्या सोडून लावायचे सर. पुढे घ्या, पुढे.